आता मला निघायचंय, म्हणजे आता म्हणजे थोड्या वेळाने आवरते आज.
दीदी आपण मॅचिंग मॅचिंग झालो.
हा, आणि मम्मी इकडे ना माझ्यासाठी डबा बनवून देते. मम्मीला असं वाटलं आता म्हणजे निघायला वेळ पण लागलाय आणि तिथं जाऊन स्वयंपाक वगैरे करण्यापेक्षा मग मम्मी इथूनच बनवून देते मला स्वयंपाक.
मग तिला म्हणलं मेथीची भाजी आण, मेथीची भाजी आणि पोळ्या दिल्या. संध्याकाळी जायला खूप उशीर होईल आता, मग तिच्यासाठी आहे ना थोड्या पोळ्या मेथीची भाजी बनवली. म्हणजे कसं संध्याकाळी टाइम जरी झाला तर मग आपलं तिथं गेल्या गेल्या आपलं सोडलं खाल्लं नाही का जात.
तसं काय टेन्शन नाही, पार्सल आणता येईल.
अगं आणता पण पण आहे ना माहेरचं न्यावा थोडं पदरात बरोबर, रिकामी नाही जावा कधी.
हा, मम्मी जास्त फोर्स करत होते जाऊन. हा.
मी तर जाऊनच देत नाही पोरींना रिकामी. रिकामी जायचंच नसतं, पदरात भाकरी न्यायच्याच. काही काय ना पोळी भाजी चटणी मिरची चांगलं राहतं, लक्ष्मी राहते.
हम्म.
आता प्रियंकाला देते आवरून पटापटा. आणि हा
आणि इतकी घाई झाली पप्पाला पण रानात काम आहे.
एक तर लाईट गेली, वायरी तुटल्या, मग त्यांची घाई गडबड चालू, माझी घाई गडबड चालू.
हा, पप्पाची घाई गडबड चालली आणि माझ्या शिवची ते एवढी चालली बाई.
आणि पार्सल पण द्यायचे ते पार्सल दिले.
काय झालं? तू कशाला गेला तिथं लागलो तर? तुला पापा का नाही यायच्या? यायचं आहे ना मग चल ना, आवर ना.
यायचंय ना गो.
त्याला धड इथून नाही वाटत नाही, पापा का जाऊ वाटत.
त्याची त्याची त्या अनुष्काची गत एकच आहे.
पापा का जायचे त्या आजीला कोणाच फोन आला पाहू दे.
गाडी कोणचं
घेतलं ना ते घेतलं, ते पण घेतलं.
हे हे हे
लाई नको, एकच दे, एकच दे.
राहू दे दोन
नको का एवढं सारं नाही, तो क्रीमचा नाही आवडत ते.
याच्या खालचं घे का नाही का? हा हे हा अजून हा हे
नाही ते मिठाचं पॅकेट देऊन टाक तिला.
नको
थांब थांब, ते त्याच्या मनाने होत. चला अजून काय घ्यायचं इकडून घे. हे हे नको, थांब ना, राहू दे ना, आपल्या पिशवीत भरायचंय, बॅगेत भरायचंय.
घ्यायचा हातात ठेव म्हणतो.
अजून अजून काय घ्यायचं? अजून त्याला जायचं तर येईल. शिव अजून काय घ्यायचं? हा काय घ्यायचं अजून सांग, काय काय घ्यायचं? घे घे
हे घेतो का?
हे चॉकलेट घ्यायचे ना?
जाय भरती घेऊन.
हा भरणी. आजी बाबाचं काय लाड, दात किडून जातील.
अजून अजून काय घ्यायचं? अजून काय घ्यायचं?
तुम्हाला नस काय लागत नाही.
कुरकुरे कोणते घ्यायचे?
काय पाहिजे रे
कुरकुरे
याच्यात? काय डाग डागिने भेटत पापा की परी मध्ये?
हवे हे घ्यायचं?
दोन तीनच गेलाय. नको
राहू दे तुला,
नको नको बस.
राहू दे का? हा
अजून काय घ्यायचं? अजून नाही घ्यायचं? नाही, इकडं काय शोधायचंय? इथं शिवने घेतलाय खाऊ.
लयच कमी खाऊ घेतला. हा
शिव पण मम्मा सारखाच आहे, नको नको म्हणतो.
हा
शिवण मामा चार कशी नका नका म्हणतो मम्मा. तर मी आत्ता निघाले मिरगावला. मिरगाववरून मग आम्ही जाणार आहे. तर सासूबाई गेल्या होत्या त्यांच्या म्हणजे बहिणीची मुलीची डिलिव्हरी झाली होती, त्यांना भेटायला गेल्या त्या. त्याच्यामुळे तिकडून येताना
बॅग कुठे आहे तिथं?
कुठे जायचंय?
त्यांना थोडासा वेळ झाला, त्यामुळे मग आम्ही इकडून जाणार आणि तसंच मग रिक्षामध्ये जाणार आहे.
मावशीला बाई कर ना.
तर इथे पप्पा सोडवायला येणार मला मिरगावला.
चालली आता आमची प्रियांका. आणि चालली आता माझी प्रियांका चालली बाई.
आता चाल
आज करमायचंच नाही, खरंच नाही करमायचं ग, खरंच करमणार मला तर सकाळपासूनच नुसतं कसं तरी वाटत.
मम्मीला करमायचंच नाही आता. तर आता हा किती हुशार बाले. मम्मी चहा घेते तर लगेच चहा ऐकत. पप्पी दे आजीला.
पपी रे पपी रे, कुठे जायचं तुला? कुठे चालला? चालला कुठे जायचं?
थांबा, चल पप्पाला टाइम झालाय, चल चल चल. बाबा ओरडले, बाबा
आणि चला कुठे जायचं शिव तुला? कुठे?
या बाई, वायर जायला नाही का?
पप्पाचा बंगला.
ही वायर जायला नाही का तिला?
तर पप्पा मला सोडवायला येत होते सासरी आणि रस्त्यानेच पप्पाचा बंगला लागतो. आणि आज जरा थोडासा प्रॉब्लेम होता, म्हणजे लाईटीचा प्रॉब्लेम होता, त्यामुळे मग पप्पा थांबून त्या लोकांशी बोलून घेत होते. तर आज फरशी बसवायचं काम चालू होतं बंगल्याचं, त्यामुळे पप्पाला थोडी घाई पण होती. पप्पा आलेत आता सोडवायला मला. पप्पा लय घाई आहे.
हा ना,
पप्पा म्हणलं पाहुणचार करते थांबा.
पाहुणचार काय आता? नाही तुमचं का बकरा दिसाना नाही, काय दिसाना.
बकरा पाठी मागे.
हा का?
थांबले तर करू,
आम्ही पप्पा सोबतच आले.
पण पप्पाला चावत नाही, त्याच्यामुळे म्हणलं नको.
हा ना, चावत नाही, चावत.
जयाताई चहा बनवते तिकडं पाठीमाग. त्या काल आले, काल मुक्कामी होत्या. आज आम्हाला जायचंय पण आमची रिक्षाच आहे.
बाय बाय. काय नाही झालं, नाटक न करू.
डोळ्यात गेलं वाटतं काहीतरी, डोळ्यात गेलं काहीतरी.
बाय
काय रे, चल इकडे. बाबाला टाटा कर. आपल्याला नाही जायचंय परत, नाही जायचं आता. रिक्षा येणार आहे ना, रिक्षात बसून जाणार आहे आपण. हा बाबाला टाटा कर. बाबाला घाई आहे ना, बाबाला बाबाला घाई आहे ना. Bye bye.
Bye. पैसा देतो का पैसा?
नको ना,
आम्ही बी जाणार रिक्षात.
नको नको. कशी खेळते रे शिव? ही अशी माती भरते बाबा. खेळण्याचा वापर असा आहे शिवच्या. आता आम्ही चाललोय मस्त वावरामध्ये भाज्या बिज्या आणायला. आमच्या अक्का गेले दोन दिवस माहेरला. आ चाललो आम्ही वावरात, वावरात चाललो भाज्या आणायला. हा फिरायला चाललो, गाजर बिजर घेऊन येतो. नानांना गाजराची भाजी खायची.
नानापुरती द्या कर चाललंय. जया ताई कालच आल्या होत्या इकडं मिरगावला म्हणजे सासरी. आणि मी तिकडं गेले माहेरला आणि त्या इकडं आल्या, आणि मी इकडं होते तेव्हा त्या तिकडं होत्या माहेरला. आमच्या दोघींची आज झाली भेट <laughs> गावाला येऊन, म्हणजे लग्नात झाली होती पण मी लग्नातूनच तिकडून तिकडे गेलते.
तू पुढे चल, माझ्या पुढे चल.
तिकडं आमची शेती आहे, दरवेळेस आल्या दाखवत.
नुनू जायचे नुनू खाते गाजर गाजर
तिथं गाजर आहे ना. हम्म हम्म. तुला सगळं माहिती, कुठं काय आहे, कुठं काय नाही.
गाजर हलवा खायचा ना,
पडलं ते झाड आता.
एक एकाने चालायचं हळूहळू.
तुला पटापटा नाही चालायचं.
आमची गडबड पाहिली का पोरं घेऊन.
सगळी मकाच वाटतं का?
नाही अजून पुढं आहे ना एवढं.
मोठे मोठे काढायचे मग बारकं काढ.
मोठे ना लसूण लावलेला आहे ना, हा लसूण लावलाय. उचलून नाही पाय पाय, एवढं नाही घाबरायचं.
उचलून देऊ.
हे छोटं दादा बघ बरं,
अय्या
तुला खूप दे, ते नको तू.
हे पालक पण लय छोटी हो,
हम्म.
अय्या
नसून तोडायला नसन अजून नाही तो पालक.
काय
ते तिकडं आहेच वाटतं.
टाकी पाया गाजर गाजर काकी गाजर हा काकी इथं गाजर
या इथं आहे, इथलं तोडू आपण. हम्म
भरपूर मोठं आहे.
ते गाजर उपसत नाही बाई, कोणी उपसावा.
डायरेक्ट पडलं
छोट्या बी तोडू लागतोय, शिव बी तोडू लागतोय. तिकडं तुम्ही गाजराच्या वावरात नका फिरू,
फिरून असं
त्याला पाणीच नाही वाटत.
मी पण तोडू का? मी पण तोडते.
मग शिव तोडते. शिव बास झाला, लय तोडलं बस.
मी पण
हा बस आता बस.
बस आता झालं.
तर माझ्या सासूबाई गेलेल्या होत्या गावाला आणि त्यांना तिकडून यायला उशीर झाला होता, त्यामुळे मग आज आमचं पुण्याला जायचं प्लॅनिंग कॅन्सल झालं होतं. नाहीतर मग आम्ही आजच जाणार होतो पुण्याला, पण मग पॉसिबल झालं नाही, कारण की दादा पण गेलेले होते अक्कांबरोबर म्हणजे सासूबाईंबरोबर, त्यांना तिकडून यायला उशीर झाला. त्यामुळे मग आम्ही आज म्हणजे जाऊबाईन मी आजच्या दिवस थांबलो होतो मिरगावला म्हणजे सासरे, आणि उद्या आम्हाला निघायचं होतं, त्यामुळे वेळ होता म्हणून आम्ही भाज्या घेण्यासाठी आलो होतो वावरामध्ये.
चाल.
आणि नानाचा हात पकड, पकड नानाचा हात.
हां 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 हां.
बाय बाय जाते.
शिव पाय पाय चालतो ना, चाल. गेले पोरं शिवड्या, तू इथंच राहिला, तुला नाही नेलं त्यांनी.
हम्म हम्म हम्म
मग आता
आता जाऊ द्यायचे.
आता जाऊ दे आता.
आपण कुठे?
हम्म, त्या काय तिकडे आप्पा आले, आप्पा आले ना तिकडे, ते काय ते आप्पा ते तिकडं.
हा, कुठे आले? ये. तिथे.
हम्म, ठीक आहे, दिसले.
हा, आले.
हम्म, मिरच्याच कशात नाही हो, दोन चार तोडल्या ते.
भरपूर
गाठ कापू.
काय रे,
घास कापू.
भरपूर झाली म्हणलं भाजी.
हम्म,
हम्म. शंभर रुपयाला विकणार.
चला पोरांना घरी चालले आता घरी. छोट्याला एक कणीस सापडलं. ते आता आमच्या अक्का आल्या असं कर, आम्हाला काही माहित नाही. कोल्हे माग लागतील, चला. यांच्या आवाजाने वाघ बी पळून जायला बसला. वाघ बी म्हणून कोणता नवीन प्राणी आलाय का नाही. कोळे पाहिजे का?
काय नाही मोठीच.
मोठे चालते ना कंस. बाद झाले, एवढे कोण खाणार आहे?
चार पोरं आहे, प्रत्येकाला एक एक
गणेश
<laughs> एकच तोडला मी, नाना तोडतीन दोन.
किती तोडले? एकाला तोड. ज्वारी आणि हरभरा.
शिवकडे का? टाटा शिव,
मम्मीला ताट.
Bye bye.
आलंय घर आता.
हे इथं गाजर लावलेले आहेत.
बाय बाय, आपली चाललो आता.
हम्म.